शिवाजी महाविद्यालयात कबड्डी स्पर्धा संपन्न. उदगीर येथील शिवाजी महाविद्यालयाच्या ज्ञानपंढरी क्रीडा संकुलात आंतरमहाविद्यालयीन ब विभागीय कबड्डी महिला व पुरुष स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत उदगीर, जळकोट, मुखेड, देवणी, किनगाव, अहमदपूर, चापोली, खाडोळती येथील महिला व पुरुष संघाने सहभाग घेतला. स्पर्धेचे उद्घाटन उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या हस्ते झाले. स्पर्धेचे प्रमुख पाहुणे उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे, तहसीलदार राम बोरगावकर उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सचिव पी. टी. शिंदे, गुंडेराव पाटील, पृथ्वीराज पाटील एकंबेकर व इतर कार्यकारिणीतील सदस्य उपस्थित होते. पुजारी साहेबांनी उद्घाटनपर प्रसंगी खेळाडूंना मार्गदर्शन करताना आरोग्य संपदा जपली पाहिजे, आरोग्य संपत्तीची काळजी घेतली पाहिजे असे सांगितले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरविंद नवले यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष यांच्या वतीने अध्यक्षीय भाषण केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक निहाल खान यांनी केले. स्पर्धेचा निकाल पुढीलप्रमाणे. पुरुष गट 1 संजीवनी महाविद्यालय चापोली विजयी. 2 ग्रामीण कला वाणिज्य महाविद्यालय वसंत नगर कोटगेळ उपविजयी. 3 महात्मा फुले महाविद्यालय किनगाव तृतीय. महिला गट 1 श्री हावगीस्वामी महाविद्यालय उदगीर विजयी. 2 शिवाजी महाविद्यालय उदगीर उपविजयी. स्पर्धेचे बक्षीस वितरण महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर रामकिशन मांजरे, स्वा. रा. तीर्थरूप म. विद्यापीठ नांदेडचे शारीरिक शिक्षण अभ्यास मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर पाळणे कैलास यांच्या हस्ते झाले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी क्रीडा विभागातील अनेकांनी परिश्रम घेतले.